आणि आता 12च्या बातमीपत्राची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. आंदोलनकर्त्यांना रेल्वे पोलिसांनी कल्याण न्यायालयात हजर केलं आणि एकूण 22 आंदोलन कार्यकर्त्यांना त्यांनी कोर्टात हजर केलं गेलं. सर्व आंदोलनकर्त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. 22 आंदोलकांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सर्व आंदोलनकर्त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. एकूण 22 आंदोलनकर्त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय हे आंदोलनकर्ते होते. रेल्वे पोलिसांनी कल्याण न्यायालयात त्यांना हजर केलेलं आहे. badlapur मधील आपण आंदोलक बघतोय. ह्याच आंदोलकांनी काल badlapur रेल्वे स्थानकात आंदोलन केलं आणि आता badlapur मधील या आंदोलकांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आपण बघतोय badlapur मधील घटनेनंतर काल badlapur आत आक्रोश बघायला मिळाला. मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरलेले होते, रेल्वे ट्रॅकवर उतरलेले होते. अमजद खान आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. अमजद, आंदोलनकर्त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, काय सांगाल?
सौरभ, काल badlapur रेल्वे स्थानकात जे रेल रोको झाला होता आणि या रेल रोको दरम्यान दगडफेक करण्यात आला होता. सरकारी कामात अडथळा आणि रेल रोको या विविध कलमांतर्गत कल्याण रेल्वे पोलिसांनी 300 हून जास्त लोकांवर गुन्हा दाखल केला होता. यापैकी 30 जणांना कल्याण जीआरपी पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यापैकी 8 महिला होत्या. या महिलांना सोडून दिले गेले, काल नोटीस देऊन सोडून दिले गेले होतं. मात्र जे पुरुष आंदोलनकर्ते होते त्यांना अटक करण्यात आली होती. या सर्व आंदोलनकर्त्यांना आता थोडा वेळापूर्वी कल्याण रेल्वे कोर्टात हजर केला गेला. या ठिकाणी न्यायाधीशांनी या सर्व जे आंदोलनकर्ते त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. म्हणजे आता त्यांना त्यांचे जे वकील आहेत ते जामिनासाठी अर्ज आता करणार आहेत आणि या संदर्भातला जे पुढील प्रक्रिया आहे ते जे आंदोलनकर्ते जे वकील आहे ते करणार आहे. मात्र या प्रकरणात आता कल्याण रेल्वे कोर्टाने हे सर्व जे आंदोलनकर्ते त्यांना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
अमजद, आपण बघतोय की यांना न्यायालयीन कोठडी आहे, मात्र त्यांच्यावर कोणते आरोप आहेत, नेमके काय गुन्हे दाखल करण्यात येतात?
काल जे आंदोलन झाला या आंदोलनाला हिंसक वळण लागले होते. या प्रकरणी कल्याण जीआरपी पोलिसांनी जे रेल रोको प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आंदोलनकर्त्यांनी दगडफेक केलं, या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या ठिकाणी दंगल घडविण्याचा प्रयत्न केला गेला असा देखील आरोप या दंगल आंदोलनकर्त्यावर आहे आणि सरकारी संपत्तीचे जे नुकसान झाले त्याचा आरोप देखील या जे आंदोलनकर्ते त्यांच्यावर आहे. हे सर्व गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहे. मात्र ज्या पार्श्वभूमी आहे या आंदोलनकर्त्याची ते बघता न्यायालयाने त्यांना सध्या न्यायालयीन कोठडी सुनावली आहे 14 दिवसांची. आता ज्या त्यांचे जे वकील आहेत नयना मराठे यांनी आता सांगितलं मीडियाला की या सर्व जे आंदोलनकर्ते त्यांच्यासाठी आम्ही जामीन त्यांच्या घेण्यासाठी आम्ही अर्ज करणार आहे आणि लवकरात लवकर त्यांना जामीन मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अमजद, या संपूर्ण प्रकरणावर लक्ष ठेवून असतात, त्याचे अपडेट्स आम्ही घेऊच. तुर्तास धन्यवाद.